लष्करी दलांसाठी 67,000 कोटी रुपयांच्या संरक्षणविषयक खरेदींच्या प्रस्तावाला संरक्षण अधिग्रहण परिषदेची मंजुरी. लष्कराला मिळणार मोठं बळ. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण जाहीर. रेपो दर 5.5% कायम. राज्यातील नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरण स्थापन करण्याची कार्यवाही सुरू करण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली मंजुरी. मराठी चित्रपटसृष्टी, रंगभूमी आणि कलावंत हे महाराष्ट्राचं वैभव. राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांच्या हिरक महोत्सवी सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. आणि उत्तरकाशी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. 130 जणांची सुटका, सर्वतोपरी मदतीचं पंतप्रधानांकडून आश्वासन.